शिरटीत श्री भैरेश्वर यात्रेनिमित्त पालखी मिरवणूक उत्साहात. गुलाल खोबरे भंडाऱ्यांची उधळण, भोरे भैरेश्वराच्या नावानं चांगभलचा अखंड गजर. शिरटी तालुका शिरोळ येथील जागृत ग्रामदैवत श्री भैरेश्वर यात्रेच्या मुख्य दिवशी सोमवारी सकाळी श्री भैरेश्वराची पालखी मिरवणूक सोहळा धार्मिक व भक्तिमय वातावरणात आणि अम- अमाप उत्साहात पार पडला. या निमित्ताने भाविकांनी मुक्तपणे गुलाल खोबरे व भंडाऱ्यांची उधळण करत श्री भैरेश्वराच्या नावानं चांगभलचा अखंड जयघोष करून श्री भैरेश्वराच्या पालखीचं दर्शन घेतले. जागृत देवस्थान श्री भैरेश्वर देवाच्या यात्रेस शनिवारपासून सुरुवात झाली. या निमित्ताने भाविकांनी शनिवारी रात्री देवास दंडवत घालून आपली मनोकामना पूर्ण केली. तसेच रविवारी विविध धार्मिक कार्यक्रम पार पाडले. यावेळी भैरेश्वरास अभिषेक घालून पूजा करून नैवेद्य अर्पण करण्यात आला. दरम्यान यात्रेच्या मुख्य दिवशी सोमवारी मानकरी व पुजाऱ्यांच्या उपस्थितीत पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्तांची गर्दी होती. धनगरी ढोल, पारंपरिक वाद्यांच्या निनादात पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उपस्थित भाविकांनी मुक्तपणे गुलाल खोबरे व भंडाऱ्यांची उधळण करत भैरेश्वराच्या नावानं चांगभलचा गजर करत पालखी व भैरेश्वराचं दर्शन घेतले. श्री भैरेश्वराची पालखी व श्री रेणुका मातेचा जग यांची मंदिराची फेरी काढून हाळ भैरीकडे जाऊन तिथे पूजा व आरती होऊन परत गावाकडे येऊन गावातील हनुमान मंदिरास फेरी काढून परत मंदिराकडे गेली. यावेळी रस्त्यावर सडा मारून रांगोळी घालून व पालखीत पाणी घालून ग्रामस्थांनी पालखीचं दर्शन घेतले.
या ठिकाणी याच वर्षी भैरेश्वर मंदिराचं कळसारोहण या ठिकाणी झालेलं आहे. या कळसारोहणानंतर होणारी यात्रा अतिशय उत्साहानं संपन्न होताना या ठिकाणी. कार्यकर्त्यांनी बाजूला व्हायचं. पालखी पुढे गेल्यानंतर पुन्हा डीजे लावला जाईल. पालखीला कांदा भरायचं. पालखीला बाजूला कार्यकर्त्यांना पाठीमागे पुढे कार्यकर्त्यांना आपल्याला शंभर रुपयाची वर्गणी जमा झालेलं आहे. आपल्या मनापासून शबोक बापू कांबळे शिर्डी, शबोक बापू कांबळे शिर्डी यांच्याकडून पाचशे रुपयाची रोख वर्गणी जमा झाली. आपल्या मनापासून धन्यवाद. सर्व देणगीदारांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण दिलेल्या अनमोल सहकार्यामुळे आपण अतिशय उत्साहामध्ये कुंडली पूर्ण या ठिकाणी शंभर रुपयाची रोख वर्गणी एकशे एक रुपयाची.
निघणं एकशे एक लोकांची लोकवर्गणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यांच्या भगवान.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.